नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकल्पांना कशा रीतीने वेगवेगळ्या परवानग्या प्राप्त करून घेता येईल याबद्दल माहिती घेतलेली आहे. पण तुमच्या मनात कधी विचार आला आहे का की काही बांधकामं तुम्ही परवानग्याशिवाय करू शकता? होय, अशी अनेक कामं आहेत ज्यासाठी तुम्हाला कोणताही परवाना घेण्याची गरज नाही. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच कामाची माहिती देणार आणि या नियमाचा आपल्याला कसा फायदा करून घेता येईल हे समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बांधकाम करताना काय काय कामं परवानग्याशिवाय करता येतात हे बघूया. त्यामुळे तुमचं काम सोपं होईल आणि वेळेची व पैशाची बचत होईल. चला तर सुरुवात करूया. कायद्यानुसार आदेश असलेली कामं. काही वेळा तुम्हाला सरकारी आदेश किंवा कायद्याने काम करण्याचं सांगितलं जातं. अशा वेळेला तुम्हाला कोणत्याही परवानगीची गरज नाही. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादं सरकारी प्रकल्पाचं काम ठेका म्हणून दिलं गेलं असेल तर ते काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कोणताही वेगळा परवाना घ्यावा लागणार नाही. यामुळे तुम्हाला सरकारी काम सोप्या पद्धतीने करता येतात आणि ते कायदेशीररित्या सुरक्षित असतात. अधिकारानुसार काम करणाऱ्या संस्था. काही संस्था त्यांच्या अधिकृत अधिकाराचा वापर करून बांधकाम करतात. या बांधकामासाठी देखील कोणताही परवाना लागत नाही. उदाहरणार्थ, सार्वजनिक उपक्रमाच्या इमारती किंवा सरकारी यंत्रणा ज्या कायद्यानुसार काम करतात त्यांच्यासाठी परवाना आवश्यक नसतो. वरील दोन प्रकारची कामे आपल्या परिसरात होत असतात. काही समाजकंटक कामांना परवानगी नाही म्हणून त्या ठेकेदाराला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतात. ठेकेदार तरी कुठून देणार? तो आपल्या या भागातील विकास कामाचा दर्जा घसरवून त्यातूनच त्याला काहीतरी द्यावे लागणार. एक समजदार नागरिक म्हणून आपल्याला ही माहिती हवी की आपल्या भागातील विकास कामाला कुठल्याही परवानगीची गरज नाही. अशा वेळेला अशा समाजकंटकावर आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल. आता शेतीशी संबंधित कामे, विहिरी खोदणं, शेतीसाठी रस्ता तयार करणं ही कामं परवान्याशिवाय करता येतात. शेतीच्या दैनंदिन कामामध्ये ही कामं महत्त्वाची असतात आणि त्यासाठी कोणताही अडथळा येत नाही. शेतातील तुमचं दैनंदिन काम सुरळीत पार पडण्यासाठी परवानगीशिवाय तुम्ही विहीर खोदू शकता किंवा शेतीच्या वापरासाठी आवश्यक असणारे रस्ते तयार करू शकता. यामुळे तुमचं काम सोपं आणि जलद होतं. सामान्य सार्वजनिक वापराचे तात्पुरते सेटअप. तुमच्या खाजगी जमिनीवर तात्पुरत्या स्वरूपात लग्न समारंभ, सण किंवा पंडाल उभारण्यासाठी तुम्हाला परवाना लागत नाही. त्यामुळे तुमचे व्यक्तिगत आणि सांस्कृतिक कार्यक्रम विना अडचण येतात होतात. अशा वापरासाठी तुमच्याकडे असलेली जमीन तुम्ही भाड्याने देऊन उत्पन्नही कमवू शकता. सोलर पॅनलची स्थापना. सोलर पॅनल्स उभारण्यासाठी परवान्याची गरज नसते. जर ते एक पॉईंट आठ मीटरपेक्षा कमी उंच असतील आणि स्ट्रक्चरल स्थिरतेचे प्रमाणपत्र परवानाधारक अभियंत्याकडून मिळवलं असेल तर यामुळे तुम्ही विजेची बचत करू शकता आणि पर्यावरणानुकूल ऊर्जा वापरू शकता.
सोलर पॅनल उभारून विजेच्या बिलात बचत करता येते आणि सोलर एनर्जीचा वापर तुम्हाला पर्यावरणास मदत करण्यासाठी उपयुक्त ठरतो. आतील हलके पार्टिशन किंवा केबिन्स. तुमच्या व्यावसायिक इमारतीत हलक्या पार्टिशन्स किंवा केबिन्स बसवण्यासाठी देखील परवाना लागत नाही. फक्त स्ट्रक्चरल स्थिरतेचं प्रमाणपत्र परवानाधारक अभियंत्याकडून घ्यावं लागतं. आता तात्पुरते गोडाऊन आणि ऑफिसेस. बांधकाम साईटवर तात्पुरते गोडाऊन किंवा ऑफिस उभारण्यासाठी कोणताही परवाना आवश्यक नसतो. बांधकाम सुरू असताना यासाठी कोणताही नियमभंग होत नाही. आता मशिनरी साठवणे. औद्योगिक जमिनीवर मशीन स्थापित करण्याच्या आधी ती साठवण्यासाठी तात्पुरते शेड उभारता येतात. यासाठी कोणताही परवाना लागत नाही. बांधकाम कामगार तळ. बांधकाम साईटसाठी कामगारांच्या तात्पुरत्या तळासाठीची पाण्याची आणि स्वच्छतेची सोय करून देता येते. यासाठी कोणताही परवाना लागत नाही आणि कामगारांना सुरक्षित ठिकाण मिळतं. चित्रपट किंवा टी व्ही सेट्स उभारणे. चित्रपट किंवा टी व्ही मालिकेसाठी एक वर्षाच्या आत तात्पुरते शेड उभारण्यासाठी फक्त अधिकाऱ्यांना कळवून काम करता येतं, परवाना आवश्यक नाही. यासाठी तुम्ही तुमची जमीन भाड्याने देऊन त्यातून उत्पन्न मिळवू शकता. आता एकशे पन्नास ते तीनशे चौरस मीटरपर्यंतचे प्लॉट्स आणि त्यावरील बांधकामे. कमी जोखमीच्या प्लॉट्सवर म्हणजे एकशे पन्नास ते तीनशे चौरस मीटर काही विशिष्ट अटीचे पालन करून बांधकाम करता येतं. यामध्ये नियमाचं पालन केल्यास यासाठी परवाना लागत नाही. ॲग्रो टुरिझमसाठी आठ खोल्यांचे बांधकाम. शेती क्षेत्रामध्ये दोन हजार सोळाच्या पर्यटन धोरणानुसार तुम्ही आठ खोल्यापर्यंत ॲग्रो टुरिझम सेंटर सुरू करू शकता, ज्यासाठी कोणताही बांधकाम परवाना आवश्यक नाही. फक्त नियमाचं पालन करावं लागतं. हे सर्व नियम तुम्हाला जास्त स्वातंत्र्य देतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या बांधकामाच्या कामामध्ये वेळ आणि पैसा वाचवू शकता. परवानगीशिवाय काम केल्यामुळे अधिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. तर मग तुम्हाला बांधकाम परवान्याशिवाय करता येणाऱ्या कामाची संपूर्ण माहिती मिळाली असेल. यामुळे तुमच्या व्यवसायासाठी आणि घराच्या कामाची प्रक्रिया सोपी होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. अधिक माहितीसाठी पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.